हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी तुमचा Kokani.chetan. आज मंडळी आता कामावरती आलो आहे. काल थोडं दगदग झाली, ममताचं पण दाढ वगैरे काढली, त्याच्यामुळे ती नाराज होती. आता बोललो ती अशी जरा हाय बरी आता ती, तिचा पण आता थोडा पेन कमी झाला आहे आणि अनामिका पण खेळते आहे बोलली. ठीक आहे, बरं वाटलं ऐकून. <clears throat> मी आता इथे आलो आहे आता जेवून इकडे. बाकी चालू आहे ॲज युजल रेग्युलर कामावरती आलो आहे. व्हिडिओ बनवायला वेळ भेटतो तसा व्हिडिओ बनवत राहतो. तुमचे पण काय सजेशन असतील तर देऊ शकता तुम्ही. आणि बघूया, प्रयत्न असेल नवीन नवीन ब्लॉग घेऊन यायचा. बघा तुम्हाला कसे वाटतात ते आमचे ब्लॉग, नक्की कळवत राहा. हॅलो मंडळी, मला लेट झाला घरी यायला कामावरून.
ऑफिस कसं
आमचा आता कामाचा टायमिंग पण वाढवला एक तास, त्याच्यामुळे मला यायला लेट झाला. काय नाही, आता जरा रील्स बनवत होतो त्याच्यामुळे व्हिडिओ शूट नाही करता आला. आता वेळ भेटला तर थोडा व्हिडिओ शूट करतो बोललो. आणि इकडे बघा ममता आणि आई बसलेत. आई
हो.
काय मग आज काय केलंय जेवणात, काय केलंय?
भात केला, कढी केली,
कशी काय करतेस आई?
अच्छा, भात आणि कढी.
भाकरी, मेथीची भाजी.
हा हा. मग कसं वाटतंय इकडे येऊन?
जेवण हो, छान वाटते इकडे.
हो, थंडी वगैरे नाही आहे ना जास्त?
इकडे थंडी नाही आहे.
आई कामच करत होती नुसती सारखं.
थंडी विरा
तिला म्हटलं करू.
हो, आई आल्यामुळे जरा बरं पडलं,
विरारला नाही थंडी, तिकडे पनवेलला थंडी.
कारण ते भरपूर काम करत असतात, दिवसभर कामच करत असतात. आता जरा निवांत बसले ते तर बोललं जरा त्यांच्याशी बोलतो जरा. आणि ममता, तुझी कसं आहे आता
मुगाची डाळ
दाढ कशी आहे आता तुझी? बरं वाटतंय का तुला आता? हम्म?
वाटतंय थोडं थोडं.
आपल्या सगळ्या सांग, आपल्या युट्यूब फॅमिलीला कसं वाटतंय तुला आता?
आता वाटते चांगलं.
थोडं बरं वाटतंय आता मला.
काल जरा व्हिडिओ टाकला ना तेव्हा तू एकदम सॅड वाटत होती आणि मी पण मला व्हिडिओ व्हिडिओ मध्येच बंद केला.
काल जरा दुखतच होतं ना मला जास्त.
मला जाऊ दे आता.
हम्म.
ममता पण एकदम रडत रडत होती, अक्षरशः डोळ्यातून पाणी पण येत होतं तिच्या, त्यामुळे व्हिडिओ बंद केला.
काल मला जास्त पेन पण होत होतं आणि आज जरा बरं वाटतंय, म्हणजे थोडंफार बोलायला होतंय मला.
हम्म नाही ते कसं टाके पण मारले आहेत, अजून काढले नाहीत. एक आठवड्याने बोलवलंय टाके काढायला ना.
हम्म.
ठीक आहे, पण आता थोडं तरी तिला बोलता होत आहे. काल तर बोलायलाच जमत नव्हतं.
बोलायला येतंय आता थोडं थोडं. तरी पण बघा सुजलेलंच आहे ना सगळं, हे असं वाटतंय ना थोडं.
हा बघ, वाटतंय त्या साईडला.
हा तेच सुजल्यासारखं. आणि मला पण आज काय बनवतच नाही आलं, रील्स वगैरे काहीच नाही, कारण हा तेच ना, तेच तर.
नाही चालेल, तुझं आधी सगळं रिकवर होऊ दे, मग तू बनवायला सुरुवात कर.
काहीच करता नाही आलं आणि खूप मग असा कंटाळासारखा दिवस गेला एकदम.
पण आई आहे तर जरा थोडं ओके आहे, नाही तर मग तू एकटी असतीस तर कंटाळलीस.
हम्म, आई आहे तर थोडं जरा बरं वाटलं. तेच ना. बघ ना, चेहरा वगैरे पूर्ण असा उतरून गेला.
हो.
आजारी असलं की ना म्हणतात ना, नको वाटतं ते.
हो, आणि खूप त्रास पण होतो ना आता हे सगळं. कसं आहे आपलं, एक काहीतरी अंग काढणं म्हणजे किती हे आहे ना, त्याला किती त्रास होतो.
मग मी चार पाच चार पाच दिवसापासून मी गोळ्या खाते गुरुवारपासून.
हो.
हम्म, आठ दिवस होते तिला आता.
काय जाऊ दे आता, तू लवकरात लवकर बरी हो आणि तुझ्या रील्स बनायला सुरुवात कर काय.
हम्म, तुम्ही पण सगळ्यांनी आशीर्वाद द्या मला, लवकर मी बरी होऊ दे असा.
हो, माझा पण ब्लेसिंग आहे तुझं लवकरात लवकर चालू होते चॅनल.
होईल होईल. हम्म, तेच ना. ते टाके वगैरे नसते तर जरा बरं पडलं असतं.
आणि हा, पण नकोच करूस उगाच, बरं होईपर्यंत जरा काळजी घे.
तेच. हम्म, चालेल.
चालेल. आणि आता पाणी पण आलंय, तर पाणी आता भरून घेतो, ओव्हरफ्लो होत आहे तर.
आणि आता आवरूयात.
आणि अनामिका तिकडे खाली गेली आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. हॅलो मंडळी, माझा मित्र आलाय भेटायला, तर मी आलोय आता त्याला भेटायला खाली. दिग्विजय,
येस, नमस्ते मित्रांनो. माझा मित्र चेतन याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्याला असाच प्रोत्साहन त्याचं वाढवा लाईक करून.
काय? Thank you, thank you.
माझा मित्र लवकरात लवकर अर्निंग चालू होईल असा या पद्धतीने त्याला सपोर्ट करा.
<laughs>
Thank you so much.
बाकी तुला व्हिडिओ कसे वाटतात?
खूप खूप छान चांगले व्हिडिओज बनवतोस. फक्त जरा डान्स जरा सुधरव, व्यवस्थित कर, अजून प्रयत्न कर, चांगला डान्स कर.
Thank you. <laughs> चालेल चालेल. थोडं काम होतं ऑफिसचं म्हणून तो आला भेटायला. तसं भेटतो तो नेहमी, रेग्युलरली येत राहतो आणि पहिल्यापासूनच चांगलं आमचं बॉन्डिंग आहे. Thank you.
Yes yes Chetan,
असंच आमच्या माझ्या चॅनेलला सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी.
येस, नक्की नक्की.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मला जरा लेट झाला कामावर नाही यायला, त्यामुळे जरा शूट नाही करता आलं. आता आलोय सामान घ्यायला डीमार्टला. आज लेट पण झाला मला. बघूया आता सामान घेऊन येतो आधी. मंडळी, माझं सामान घेऊन आता झालं डीमार्टमधून, आता मी घरी चाललोय. गर्दी होती थोडी बहुत, पण झालं घेऊन. आता बघूया, आता जातो घरी आणि बघूया आता कुठे जायचं असेल तर जाऊन येतो. मंडळी, आता मी बाजारात आलोय. ममता नाही आली, ती आजारी आहे म्हणून नाही आली ती. हे बघा इथे कसा बाजार भरतो आमच्या इथे. आता सामान घेतो जरा. मंडळी, आता माझं सगळं घेऊन झालं आणि आता मी निघालोय घराकडे जायला. इकडे बाजार खूप असा मोठा भरतो, तिथूनच खरेदी करतो आम्ही आठवड्याची ना.
हे बघा मंडळी, हा आमच्या इकडचा खूप मोठा असा आठवडा बाजार भरतो. इथे सर्व प्रकारच्या वस्तू आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनाच्या मिळत असतात. खूप असा मोठा असा हा बाजार आहे आणि आम्ही सर्व इथेच येत असतो काय घ्यायचं असेल तेव्हा आठवड्याचा भाजीपाला घेण्यासाठी. मंडळी, बाजारातून आलो आणि लेट झाला, जेवण वगैरे झाला आणि आता बसलोय. आता ममता आणि आई बरोबर गप्पा मारतोय आणि ममता बघा काय करते.
गप्पा मारते. हे कापते फ्रूट जरा.
ममता ड्रॅगन फ्रूट कट करते.
अनामिका खातीये.
ममता, आता बरं आहे ना तुझं दाढेचं?
थोडं बरं आहे आता.
ज्ञानामिका बघा, ती पण ड्रॅगन फ्रूट खाते. अनामिका, कसं वाटतं तुला ड्रॅगन फ्रूट? का का ड्रॅगन फ्रूट का?
तिला प्लेटमध्ये दिलंस तरी खालीच काढून खाते ती, असं आहे तिचं. हम्म.
चला मंडळी, बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आमचं पण आता आवरून वगैरे झालं आहे आणि गप्पा मारतोय आईबरोबर, ममताबरोबर. तोपर्यंत मंडळी, तुम्ही माझ्या चॅनेलला असंच सपोर्ट करत राहा आणि कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एक प्रतिक्रिया असेल तर कळवा कमेंटद्वारे. टिल then bye, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टेक केअर, गुड नाईट, शुभरात्री.